नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. श्रीवर्धन तालुक्यातील दिघी येथे अतिशय धक्कादायक घटना घडली आहे. येथील मुस्लिम समाजाचे अध्यक्ष मन्सूर कादरी यांच्या घराचे वरांड्यामध्ये दोन मोटारसायकल जळून खाक झाल्याची बातमी हाती आली आहे. याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी. सरफराज दर्जी यांनी प्रत्यक्ष दिघी गावाला भेट दिली होती. सदर घटना शनिवार दिनांक दोन मार्च रोजी पहाटे चार वाजता घडली असल्याचं समजतंय. शनिवारी पहाटे चार वाजण्याच्या सुमारास सुझुकी कंपनीची बर्गमन स्कूटी आणि होंडा कंपनीची युनिकॉर्न या दोन मोटारसायकल आगीमध्ये जळून खाक झाल्या. सदर घटना घडली तेव्हा तिथे कुणीच नव्हतं, पण अचानक आगीने रौद्र रूप धारण करताच घरातील आणि परिसरातील नागरिक घटनास्थळी दाखल झाले होते. मोटारसायकलींना कोणी अज्ञात इसमाने हे कांड केलं असल्याचं बोललं जात आहे. सदर घटनेची माहिती मिळताच दिघी सागरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमंत शिंदे यांनी घटनास्थळी पोहोचून तातडीने पंचनामा केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे श्रीवर्धन मतदारसंघाचे अध्यक्ष मोहम्मद भाई मेमन, मनसूरभाई गिरे यांनी घटनास्थळी धाव घेऊन कादरी यांना दिलासा दिला. कोणी जे हे जाणून बुजून कृत्य केलंय त्याच्याबाबत संतापही व्यक्त केलाय. एकाच मालकाच्या दोन मोटारसायकल जाळण्याचे कांड दिघीमध्ये झाल्याने या परिसरात दहशतीचं वातावरणही निर्माण झालंय. तर दिघी सागरीने लवकरच अज्ञात इसमाचा पर्दाफाश करावा अशी तालुक्यातील जनतेची मागणी आहे. आता आपल्यासोबत आहेत मोहम्मद मेमन, पाहुयात काय बोलतायत.
पोलीस स्टेशन
गाड्या एकदम शून्य ह्याच्यावर आहेत आणि त्यांनी इन्शुरन्स कंपनीला कंपनीतसुद्धा माहिती दिलेली आहे. कंपनीचं मला सांगितलं पोलीस एफ आय आर केलेला असेल तर त्यांचा पंचनामा घेऊन या, आमच्याने जेवढं सहकार्य होईल तेवढं सहकार्य करू.
एवढं
पण झालेली स्थिती ही निंदनीय आहे. कोणी काय पर्पजली केलं किंवा काय माहीत नाही, पण जे काय झालंय ते खूप वाईट स्थिती या भागातली झालेली आहे.
बरोबर
पोलिसांनी योग्य ते सहकार्य करावे.
पोलिसांनी चांगलं सहकार्य देत आहेत, ते येऊन या ठिकाणी गेले, ते पंचनामा वगैरे करण्यात तयारीत आहेत.
लगेच आले पोलीस.
बस सर्वांचं सहकार्य असावे ही विनंती.
बोला.
माझ्या दोन गाड्या, एक बर्गमॅन आणि युनिकॉर्न, हे घराबाहेर उभ्या होत्या. मला रात्री चार वाजून चार वाजून बत्तीस मिनटावर बी पी एल हाऊसमधून कॉल आला की तुमची गाडीला आग लागली आहे. आणि ती मी बाहेर येऊन बघितलं तर खरोखर आग लागलेलीच होती आणि एवढी भीषण होती की मला भीती वाटली की मी तिथं पुढं जाऊ शकलो नाही. आणि बर्गमॅन माझी न्यू ब्रँड गाडी आहे, काय
पूर्ण जळून खाक झाली.
एक बर्गमॅन आणि युनिकॉर्न
दोन्ही आगीमध्ये खलास झाले.
दोन्ही गाड्या टोटल लॉस आहेत. त्याच्यामध्ये काय शिल्लक राहिलेलं नाही. इव्हन त्याच्यामध्ये मेटल जो आहे ना तो सुद्धा पिघललेला आहे.
पुढं जाऊन त्या गाड्यांवर काय करायचं, कारण विस्फोट होत होता आणि आगीचे झोत असे उरत होते, म्हणून मी काय पुढं गेलो नाही. तर माझा मित्र येईपर्यंत गाड्यांचा पुरा खैकोल झालेला.
कोळसा झाला.